होमिओपॅथीच्या प्रवर्तकांनी डॉक्टर सॅम्युअल हनिमननी यांनी जी काय टीका केली आणि त्याच्यावरती जो काय उपाय सुचवला तो असा होता की त्यांचं म्हणणं असं की आपल्या शरीरामध्ये सर्वत्र व्हायटल फोर्स नावाचा एक काय शक्ती म्हणा ही सर्वत्र अस्तित्वात आहे आणि हा व्हायटल फोर्स बिघडला की आपली तब्येत बिघडते आणि व्हायटल फोर्स परत वठणीवर आला की आपली तब्येत वठणीवर येते. पण हा व्हायटल फोर्स कुठल्याही पंचेंद्रियांना कळत नाही, दिसत नाही, ऐकू येत नाही वगैरे वगैरे, ना की कुठल्या इन्स्ट्रुमेंट्सनी म्हणजे मायक्रोस्कोप, आणखी कुठले स्कोप, आणखी कुठले काय whatever instruments you name, त्यांनी कशानेही हा व्हायटल फोर्स असल्याचं दाखवता येत नाही. आता अशा प्रकारची कल्पना जगभरच्या अनेक संस्कृतीमध्ये आहे. आपल्याकडे सुद्धा आत्मा किंवा चैतन्य अशी कल्पना आहे, प्राण अशी एक कल्पना आहे वगैरे वगैरे वगैरे. कारण जगभरच्या अनेक संस्कृतींमध्ये माणूस एकमेक माणसं एकमेकाला औषधं देतच होती आणि माणसाचं शरीर चालतं कसं याविषयी कल्पना मांडतच होती. तशी मूळ युरोपियन कल्पना होती व्हायटल फोर्सची. गंमत अशी की हा जर का व्हायटल फोर्स पंचेंद्रियांना कळत नाही, जाणवत नाही, कुठल्याही इन्स्ट्रुमेंट्सना कळत नाही, तर तो आहे असं मुळात हनिमनना तरी कुठून कळलं? अर्थातच या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कोणी देऊ शकत नाही आणि या प्रश्न गैरलागू आहे असं होमिओ तज्ञांचं म्हणणं असतं.